की शेतकऱ्याकडे जो सातत्य असतो तर कोणत्याच गोष्टीची चिंता करत नाही आणि त्याला बळीचा राजा म्हटलं जातो. एका शेतकऱ्याला विचारलं की यंदा मका लावली का, तो पाऊस पडेल का नाही, दुष्काळ पडू का नाही, पिकाला भाव मिळेल का नाही, याचा कधी विचार करत नाही तो शेतकरी राजा असतो. म्हणून एका शेतकऱ्याला विचारलं यंदा मका लावली का, तर तो म्हणला नाही, यंदा पाऊस पडण्याची शक्यता कमी म्हणून यंदा मका लावली नाही. मग यंदा गहू तरी पेरला का? नाही, यंदा कीड पडण्याची शक्यता आहे, बाजार नाही म्हणून यंदा गहू पण पेरला नाही. असा कोणता शेतकरी म्हणतो का? नाही म्हणत. तो जिद्दीने, चिकाटीने, मेहनतीने, सातत्याने कष्ट करत राहतो, तो शेतकरी राजा म्हणून त्याला बळी राजा म्हणतात. आपली शेती ही पावसाच्या पाण्यावर अवलंबून असते. शेतकऱ्याला हमी भाव देण्याचा निर्णय सरकार घेत असतं. शेतकरी हाडाचं काढ करून तो सकाळी पाणी धरायला जातो धाऱ्यावर, पाणी धरतो, आपल्या शेतामध्ये शेती करत असतो, पीक घेत असतो. पण ऐन वेळेस आलेला तोंडात घालण्यासारखा घास असतो आणि ऐन वेळेस त्याचा बाजार पडलेला असतो. शेतकरी राजा दुःखी होतो खूप, पण तो दुःखावरती मात करतो. बाजारामध्ये आज दलालांची संख्या जास्त वाढली, ते मोठे झाले. अरे शेतकरी जातो बाजारामध्ये विक्री करतो, त्याला माहिती नसतो, बाजारचा अंदाज माहिती नसतो त्याला, बाजारचा भाव मस्ती माहिती नसतो. पण त्याला लोक मोठे झाले तर काटा मारतात, ते शेतकऱ्यांचा माल घेतात कमी भावात. आज बाजारात गेले तर आपण शेतकऱ्यांची हेळणा करतो, 2 रुपयाला मेथीची गड्डी दे, 10ला दे, 15ला. आता शेतकऱ्याने दिवस रात्र काबड कष्ट करून ते पिकवलेली शेतीतला माल असतो आणि त्याचा आपण हेळणा करतो. दुकानात गेला तर आपल्याला म्हणून तेवढ्या किमतीला ती वस्तू घ्यावी लागते. मेडिकलमध्ये गेला तर तेवढे पैशाला किमतीला वस्तू घ्यावी लागते. डॉक्टरकडे गेले तर म्हणून तेवढे पैसे द्यावे लागतं. मग शेतकऱ्याच्या बाबतीत का आपण हेळसांड करतो शेतकऱ्याची? म्हणून शेतकरी जगला पाहिजे, जगाचा पोशिंदा आहे. अरे मागल्या वेळेस उन्हाळ्यात आपण पाहिलं शेतकऱ्यांच्या अख्खी मालाची होळी झाली, त्यावेळेस सरकार कुठे झोपलं होतं? म्हणजे तुम्ही देणार लाईट तेव्हाच आमचा शेतकरी राजा करणार का? अरे शहरामध्ये लाईट आहे, शहरामध्ये मग इंडस्ट्रियल एरिया आहे, ठीक आहे चलू द्या, पण शेतकऱ्यांनी शेती करायची कशाच्या जोरावर, कधी करायची शेती त्याने? म्हणजे तुमच्या म्हणणं आहे का रात्रीची त्यांनी जायचं, वाघाची भीती, कुत्र्याची, लांडग्याची, कोल्ह्याची भीती, त्यांनी तेव्हा शेती करायची का? त्याची पोरं आहेत, शाळेत शिकणारी पोरं आहे, दिव्याखाली अभ्यास करतात ते, मग कशाच्या जीवावर शेती करायची त्यांनी? काबाड कष्ट करून त्यांनी शेती केलं गेलं असतं, पिकवलेलं असतं. मागच्या वर्षी अक्षरशः उन्हाळ्यात शेतकऱ्याच्या मालाची होळी झाली, डोळ्यांना दिसले आपल्या. आणि सरकारवरून महावितरण म्हणताय की बिल द्या, बिल भरा तुम्ही. आता यांना काही ऊस दळण्याची बिल द्यायची का यांना? पण हे नेते मंडळी यांना बाजारभाव देत नाही. अरे कुठे आंदोलन झालं, पाणी आलं नाही, मोर्चा होतो, सगळ्या गोष्टीचा मोर्चा होतो, शिक्षकांना पेन्शन मिळाली नाही, मोर्चा होतो, सगळा होतो. पण शेतकरी कधी मोर्चा करणार? तो दुधाला भाव नाही. पण एकंदरीत परिस्थिती आता दुधाची चांगली आहे, दुधाला भाव नाही तर 10 रुपये 15 रुपये लिटरने दूध शेतकऱ्याचं घालावं लागत होतं. शेतकरी हा असा मरत राहतोय, नुसता झुरून झुरून राहतोय शेतकरी राजा हा, पण त्याचं कधी सोनं उगणार? अरे शेतकऱ्यामध्ये एवढी पावर आहे, ते उभ्या काळ्या आईमध्ये आपलं सोनं पिकवतोय. अरे एक सोनार असतो, ते लोकांमध्ये आपलं सोनं लपून ठेवतो, चोरांच्या भीती पुट. आणि एक असा सोनार आहे तो सगळ्यांसाठी आपलं सोनं उभं अख्ख्या काळ्या आईमध्ये उघडं ठेवतो, तो म्हणजे आपला शेतकरी राजा असेल. तो अख्खं सोनं आपल्या शेतामध्ये करोडो रुपयांचं सोनं त्या शेतामध्ये उघडं ठेवत असतो, तो शेतकरी राजा असतो. अरे ज्या दिवशी शेतकऱ्याचा माल हा MRP लिहून MRP लावून विकला जाईल, त्यावेळेस आपला शेतकरी राजा हा सुखात होईल. सगळ्या मिटिंगा होत्या, सगळ्या होत्या, सगळ्यांच्या होत्या, शाखा निघत्यात, बँकेच्या निघत्यात, शाळेच्या निघत्यात, सगळ्यांच्या शाखा निघत्यात. मग शेतकरी संघटना का नको? शेतकरी संघटना झालीच पाहिजे, त्याच वेळेस शेतकरी राजा जगला जाईल. अरे वैकुंठवासी आलो याच कारणासी, बोलले जे ऋषी मुनी साच भावे भरताव्या. अरे आम्ही जन्माला आलो म्हणजे काय, आम्ही काही निंदा करायला आलो, लोकांना नावं ठेवण्यासाठी नाही आलो, याची त्याची चेष्टा मस्करी करण्यासाठी नाही आलो. तर साधू संतांनी सांगितलंय, या पुण्यभूमीत ते आचरणात आणायला सांगितलंय जे खरं आहे ते. अरे 20 पिढ्याची सावकारकी होती त्यांच्याकडे, ते जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांनी काय सांगितलं होतं? ते त्यांची 20 पिढ्याची सावकारकी होती, 14 पोती त्यांनी कर्जाची गहाणखत गोळा केली, तेव्हा 14 पोती भरली होती त्या कर्जाची गहाणखताची. अरे जगातलं एकमेव पहिलं गव्हर्नमेंट असेल ते शेतकऱ्यांचं कर्ज माफ करतं, ते म्हणजे संत श्रेष्ठ जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज होय. त्यांनी कर्ज माफ केलं. आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो, शेतकरी हा एखादा अधिकारी आला आणि एखादी भाषण कुणाचं चाललं असेल, एखादी सभा असेल, तिकडून एखादा आमदार चालतो, आपली लगेच उठायचं आमदार आला, आणि जाऊ दे ना त्याला, त्याला गरज असेल तर आपल्या तीन तो बसल, तो टायमाला ऐन वेळेस येतो, मला मतदान करा, मला हे करा, मी तुम्हाला म्हणून तसं करतो, हे करतो. एकदा का त्याचं निवडून आला तर तो आपल्याला काही देत नाही, आपल्याकडे ढोकून सुद्धा बघत नाही. मग त्याला येऊ दे ना, आपल्यात बसू दे ना. अरे शेतकरी राजाला जर शेती करायची म्हटलं तर त्याला पुरेशी प्रमाणात शेती पाहिजे, दुसरी गोष्ट त्याला मजूर पाहिजेत, तिसरी गोष्ट त्याला भांडवल पाहिजे, चौथी गोष्ट त्याला पाणी पाहिजे आणि त्याला मुख्य अशी बाजारपेठ पाहिजे, तेव्हा त्याचं सोनं ते बाजारात खपलं जातं. हे शेतकऱ्याने त्याचं पिकवलेलं सोनं, काळ्या आईत पिकवलेलं सोनं त्याचं तो बाजारात नेऊन तो विकत असतो. पण शेतकऱ्याला आज बाजारभाव मिळत नाही. का मिळत नाही? तर हे सरकार त्याची दखल घेत नाही. आज दूध सुद्धा कमी किमतीमध्ये जातं. अरे ते जनावरांची दारा करून, काबड कष्ट करून, हाडाचं पाणी करून ते जनावरांची सेवा करतो आणि तो एवढं पिकवतो तरी त्याला दुधाला बाजारभाव नाही. शेतकऱ्यांचं आंदोलन आलं की सरकार काहीच निर्णय घेत नाही. मग हे सरकार कशासाठी आहे नक्की? सरकारने त्याचा निर्णय घेतला पाहिजे, शेतकऱ्यांना न्याय दिला पाहिजे. जर शेतकऱ्यांनी जर यापुढे जर सरकारचं नाही केलं, उघड्या आपण डोळ्यांनी पाहिलं एवढं, पण सरकारने आपल्या डिप्या जाळल्या, पण ते जर आपल्याला वोट मागायला आलं ना, आपण पण त्यांच्या डिप्या जाळल्या पाहिजे, त्यांना सुद्धा मतदान नाही केलं पाहिजे. हे आपण सगळ्या शेतकऱ्यांनी एकजूट आलं पाहिजे, शेतकऱ्यांनी आंदोलन केलं पाहिजे. पण काही शेतकरी असतात त्यांना वाटतं जाऊ द्या मरू द्या, चार शेतकरी एकत्र येतात, चार शेतकरी एकत्र येत नाही, मग ही शेतकऱ्यांची चुकी आहे. सर्वांनी एकजूट झालं पाहिजे तरच एकजूट संघटना होईल. म्हणून शेतकरी हा राजा आहे, जगाचा पोशिंदा आहे, तो जगलाच पाहिजे. अरे शेतकऱ्यांनी पिकवलेलं सोनं जर आपण जर बाजारात नेलं तर लोक ती खात्यात, त्यांनी जर पिकवलं ना तर आपण खाणार काय? आपण भुकेले मरू. हे नोकरी व्यवसाय काय करतात, कुठून येणार आपल्याला हे? मग काळ्या आईच्या मध्ये ते सेवा करून आपल्याला धान्य पिकवतो, आपण ते खातो. बळीचा राजा आहे. अरे रस्त्याच्या कडेने जर आपण चाललो, ऊसाची गाडी असेल तर त्या ऊसाच्या गाडीला वाल्याला म्हणतो, दादा हे ऊस घेऊ का एखादा? तो म्हणतो बिनधास्त घ्या, कधी आपल्याला अडवत नाही. पण जर आपण मॉलमध्ये गेलो, पिशवी घ्यायची असेल तर आपल्याला 5 रुपयाला विकत घ्यायची असती, म्हणून आपल्याला ती विकत घ्यावी लागती. अरे आपला देश किती डिजिटल झाला तर भाकरी ही गुगलवर डाउनलोड करता येत नाही. म्हणून शेतकरी राजा जगाचा पोशिंदा आहे, तो जगलाच पाहिजे, तो जगलाच पाहिजे. 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी या स्वराज्यामध्ये राज्य निर्माण केलं. कशाच्या बळावर?
बळावर राज्य निर्माण केलं, सैनिकांच्या बळावर नाही, शेतकऱ्यांच्या बळावर राज्य निर्माण केलं. अरे सैनिकांच्या बळावर युद्ध जिंकता येतात, लढाया जिंकता येतात, मग सैनिकांच्या बळावर पण युद्ध लढाया जिंकता येतात. त्यांनी शेतकऱ्यांच्या हातामध्ये, नांगर धरणाऱ्या शेतकऱ्यांच्या हातामध्ये तलवार देऊन त्यांनी सुद्धा स्वराज्य निर्माण केलं. 18 पगड जाती गोळा केल्या, कशासाठी? अरे या स्वराज्यासाठी केल्या. कशासाठी? प्रत्येकाला काम मिळालं पाहिजे, पोटाची उपजीविका भरली पाहिजे. आपल्या छत्रपती शिवाजीने आपल्याला एकच सांगितलं की तुझ्या पोटाची खळगी नाही भरली तरी चालेल, पण तुझ्या पाठीचा कणा हा ताटच असला पाहिजे, हा ताट असला पाहिजे. अरे अंधाऱ्या रात्रीला आभाळाची साथ आहे, मोडन पण वाकणार नाही, मर्द मावळ्यांची जात आहे. आपण त्या महाराष्ट्रातली राज्यातली माणसं छत्रपतींचा आदर्श आपण डोळ्यासमोर घेतला पाहिजे, आपण त्या मानाने जगलं पाहिजे. 18 जाती पगड जातीमध्ये त्यांनी स्वराज्य निर्माण केलं, प्रत्येकाच्या हाताला काम दिलं. साळी माळी वाणी गुरव आगरी भंडारी लोहार चांभार कुंभार यांना सगळ्यांना कामं दिली, प्रत्येकाला वाटून दिली. का? की त्यांच्या पोटाची उपजीविका भरली पाहिजे. हे राज्य स्त्रींचं व्हावं ही स्त्रींची इच्छा, हे स्वराज्य माझं व्हावं ही स्त्रींची इच्छा. मग शेतकरी राजा हा जगला पाहिजे, जगाचा पोशिंदा आहे, हे आपण कर्तव्य विसरून चालणार नाही. आज शेतकऱ्यांची दुर्दशा काय झाली तर हे सरकार जबाबदार आहे. हे सरकारला शेतकऱ्याला आंदोलन करावं लागत आहे, कारण की त्यांना आपल्या शेतीला हमी भाव नीट मिळत नाही. त्यांनी एवढं सोनं पिकवलेलं असतं आणि ऐन वेळेस त्यांचा भाव घसरलेला असतो. मग शेतकऱ्यांनी खायचं काय, कसं जगायचं, हा शेतकऱ्याच्या डोळ्यासमोर प्रश्न असतो. शेतकरी कर्जबाजारी होतो का? आज खतांच्या किमती वाढल्यात, सगळ्या पैसे वाढल्यात, बी बियाणं वाढल्यात, मग शेतकऱ्याच्या हातात मोबदला नाही, चांदी खुरपणी आली तरी त्याचा खर्च वसूल होत नाही. मग शेतकरी राजाने करायचं काय? सगळ्यात शेवट महत्वाची गोष्ट, शेतकऱ्यावरती फाशी घ्यायची शिक्षा येते. कशामुळं? शेतकरी कर्जबाजारी झाला परून. अरे दिल्लीत राहणारे, मुंबईत राहणारे, चांगले एसी मध्ये राहणारे कार्यकर्ते, नेते, पुढारी यांना काय गरज लागत नाही, यांना काय कळत नाही शेतीतलं, हे फक्त फॅनच्या हवेखाली राहतात. यांना एकदा उसात आणून गाडा आणि मग यांना कळल की काय असतं शेतकरी, कसं करावं लागतं काम आणि कसं करावं लागतं कष्ट. यांना फक्त यशीत बसून बघावी लागते यांची गोष्ट.